Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जेजुरी आणि परिसरातील 6 मोटरसायकल, शेतकऱ्यांच्या विहिरीवरील 10 मोटर्स, कऱ्हा नदीवरील बंधाऱ्यातील 13 लोखंडी ढापे चोरणाऱ्या टोळीला जेजुरी पोलिसांनी जेरबंद केलाय. विनायक बापू खोमणे, प्रज्वल काहूर, राहणार कोळविहिरे, तालुका पुरंदर आणि गणेश मदने या तिघांना जेजुरी पोलिसांनी या चोरी प्रकरणी अटक केली आहे. याबाबत बारामती विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी पत्रकार परिषदेत दिलेली माहिती अशी की जेजुरी, सासवड आणि लोणंद पोलीस स्टेशन हद्दीतील 6 मोटरसायकल तसेच शेतकऱ्यांच्या विहिरीवरून 10 इलेक्ट्रिक मोटारी तसेच कऱ्हा नदीवरील जवळा रजून येथील बंधाऱ्यावरील 13 ढापे चोरट्यांनी चोरून नेले होते. जेजुरी पोलीस स्टेशन, सासवड आणि लोणंद पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हे दाखल झाले होते. भोर विभागाचे उपविभागीय अधिकारी तानाजी बर्डे, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी, चंद्रकांत झेंडे, महेश पाटील, पोलीस हवालदार दशरथ बनसोडे, विठ्ठल कदम, संदीप भापकर, संजय धमाल, रेणुका पवार, प्रशांत पवार, प्रसाद कोळेकर या पथकानं मुख्य आरोपी विनायक खोमणे याला ताब्यात घेतलं असता त्याने वरील गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या इतर दोघा साथीदारांना पोलिसांनी अटक केली असून आणखी 4 आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथके रवाना केली आहेत. सदर चोरट्याकडून 6 मोटरसायकल, 10 विहिरीवरील मोटारी, 13 बंधाऱ्यावरील ढापे असा सुमारे 4 लाखांचा ऐवज पोलिसांनी ताब्यात घेतला असल्याचं दीपक वाकचौरे यांनी सांगितलंय.
जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील कोळविहिरे आणि बेलसर परिसरामधील शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटारी ज्या पाण्याच्या आहेत त्या चोरीला गेलेल्या होत्या. त्याच्या घटना जेजुरी पोलीस स्टेशनला एकूण 8 चोरीच्या घटना आमच्याकडे नोंद झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने जेजुरी पोलीस स्टेशन यांनी या तपासामध्ये तपासी अधिकारी पोलीस सब इन्स्पेक्टर झेंडे व त्यांचे साथीदार बनसोडे, मुजावर, पवार, बापकर हे तपास करत असताना या गुन्ह्यातील एक आरोपी, प्रमुख आरोपी विनायक बापू खोमणे यास ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता यामध्ये एकूण 7 ते 8 आरोपी सामील असून त्यापैकी प्रज्वल काहूर व गणेश मदने आणि विनायक खोमणे अशा 3 आरोपितांना पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून तपास करून अद्यापपर्यंत या एकूण 8 गुन्ह्यात तसेच जेजुरीच्या बाजूला सासवड पोलीस स्टेशनकडील व लोणंद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असे एकूण 4 गुन्हे दुसरे सुद्धा यामध्ये उघड केलेले आहेत, ज्यातील एकूण मुद्देमाल 6 मोटरसायकल जप्त केलेले आहेत. एकूण 10 इलेक्ट्रिक मोटार जे आहेत, पंप ज्याला म्हणतो आपण, ते एकूण 10 जप्त केलेले आहेत, रिकव्हर केलेले आहेत. आणि नीरा करा नदीवरील जवळा अर्जुन गावातील जे पाणी अडवण्यासाठी लोखंडी 13 ढापे जे चोरीला गेले होते ते सुद्धा यांच्याकडून जप्त करण्यात आलेल्या आहेत, ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सदरची कारवाईमध्ये या पोलीस स्टेशनचे in-charge Deepak Waghchaure, PSI Mahesh Patil, PSI Pujari, sub inspector Zende, हवालदार बनसोडे, कदम, बापकर, ढमाळ, मुजावर, पवार, प्रशांत पवार आणि प्रसाद कोळेकर या पथकाने मिळून ही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या चोरी गेलेले इलेक्ट्रिक मोटार, मोटरसायकल आणि ढापे असा सगळा मुद्देमाल ऐवज जप्त केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच या परिसरामध्ये जनमानसामध्ये पोलीस दलाची प्रतिमा उंचावलेली आहे. Thank you.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.